धनगर समाजाचा आदिवासी समाजामध्ये समावेश नको, तसेच रखडलेली पेसा भरती ताबडतोब सुरू करावी या मागणीसाठी विधान परिषदेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ हे मंत्रालयासमोर धरणे आंदोलनाला बसले आहेत. या आंदोलनात महाराष्ट्रातील आजी माजी आमदार, माजी मंत्री मधुकरजी पिचड साहेब हे देखील सहभागी झाले आहेत. या सर्वांना पाठिंबा देण्यासाठी जुन्नर तालुक्यातून आदिवासी वादळ देवराम लांडे हजारोंच्या संख्येने मुंबई येथे दाखल झाले आहेत. त्यांनी सरकारचा निषेध करणारे वेशभूषा परिधान केली आहे. यावेळी त्यांनी आक्रमक होत आजी माजी आमदार मंत्र्यांसमोरच जोरदार घोषणाबाजी केली. जर आदिवासी आरक्षणात कोणाला घुसवण्याचा प्रयत्न झाला तर मंत्रालयातील मुख्यमंत्र्यांच्या केबिनमध्ये घुसून त्यांना जाब विचारणार असल्याचे यावेळी देवराम लांडे यांनी सांगितले. आदिवासी वादळ न्यूज नेटवर्क.
भरती आदिवासी के हित की बात करेगा,
वही राज्य पे राज करेगा.
झिरवाळ साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे झिरवाळ साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे झिरवाळ साहब आगे बढ़ो. सर, पहिल्या प्रथम मी सर्व आजी माजी आमदार, खासदार, मंत्री महोदयांना धन्यवाद देतो की आपण सर्वजण एकत्र आलात, याबद्दल तमाम महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांच्या वतीनं सर्वांना सलाम करतो. आणि निश्चितपणे गावित साहेब तुम्ही आलात, तुम्ही आमचेच आहेत, परंतु तुम्ही ठरवा, पिचड साहेब आपले सर्व ज्येष्ठ आहेत, तर तुम्ही कोण चार पाच लोक जायचे जा, परंतु माझ्या माहितीप्रमाणे बुवा छोटीशी माहिती एक लहान आणि मोठा गात होतो, पण झिरवाळ साहेब इथं समजायला ते मुख्य आहेत, त्यांना इथं राहू द्या आणि पिचड साहेब सारखे ज्येष्ठ माणसं
झिरवाळ साहेबांना येऊ द्या.
बरं ठीक आहे, तुम्ही ठरवता, ठीक आहे, पण तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
आम्हाला बाहेर
जो विरोध आहे तो धनगर समाजाला नाही, धनगर समाजाला आरक्षण द्या, मात्र आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता इतर समाजाला तुम्ही आरक्षण द्या, अशी भूमिका आदिवासी समाजाच्या नेत्यांनी मात्र कोणताही तोडगा सरकार पातळीवरती निघत नसल्यामुळे आता सर्व पक्षीय आमदारांना, जे आदिवासी आमदार आहेत त्यांना आता सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करावं लागतंय. त्याचसोबत आपल्याला माहिती की या आंदोलनामध्ये बरेच असे आमदार आहेत जे सत्ताधारी आमदार आहेत, त्यांनी मात्र आता आपण बघतो की सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेतलेली आहे. नरहरी झिरवळ यांच्या नेतृत्वाखाली
सध्या लोकप्रतिनिधी मंडळी जे आहेत ते आंदोलनाला या ठिकाणी बसलेले आहेत. आपण या सर्वच लोकप्रतिनिधींशी चर्चा करणार आहोत की का काय यांच्या नेमकी नक्की भाव भावना आहे, कारण की आदिवासी विकास मंत्री विजय कुमार गावित तुम्हाला थोड्या वेळात भेटायला येणार आहे सरकारी शिष्टमंडळ, काय मागणी आहे?